सिल्लोड शहरामधील अवैध वाळू उपसा सुरूच आहे. आपण सिल्लोड शहरातील शिवाजीनगर भागात रामकृष्ण कॉलेजच्या पाठीमागं पाहत आहे. वाळू बंद असता सुद्धा वाळू बंद आहे तरीसुद्धा मोठमोठ्या बिल्डिंगचे काम सुरू आहेत. ही बिल्डिंग पहा, एवढी सज्ज आणि मोठी बिल्डिंग उभारण्यात आली. वाळू बंद आहे. अवैध वाळू तस्कर वाळू करून विक्री करत आहे. रातचं तहसील सिल्लोड तहसील कार्यालयाचा भोंगळा कर कारभार आणि पोलीस प्रशासनाचा कानाडोळा याला याला कारणीभूत सिल्लोड शहर शासकीय तहसीलदार आणि पोलीस प्रशासन आहे. तरी यांच्यावर सक्तीचे कानून कलम लागू करून गुन्हा दाखल करावा. सिल्लोड शहरातील अवैध वाळू उपसा सुरू आहे. हॅलो, सिल्लोड शहरामधील तालुक्यातील अवैध वाळू वा अवैध वाळू तस्करीचा दलालाचा मोठ्या प्रमाणावर वाळू तस्करी चालू आहे. याला कारणीभूत सिल्लोड तहसील कार्यालय, महसूल अधिकारी आणि पोलीस प्रशासनाचा का कानाडोळा.